पुंडलिका वरदे हरी vitthal, Shri Dnyandev Tukaram, Pandharinath भगवान की जय. नमस्कार माऊली, मी मीरा देशपांडे manmogra चॅनेलवर आपलं स्वागत करते. आषाढी कार्तिकी भक्तजन येती, पंढरीचा महिमा वर्णावा किती. ही वारी जगात भारी, करणारे आणि न करणारे सर्वांनाच प्यारी, कारण ती आहे न्यारी न्यारी. तर अशी ही वारीची सुरुवात केली शिवशंकराने. तुम्ही म्हणाल असे कसे, तर आधी रचिली पंढरी, मग वैकुंठ नगरी, जेव्हा नवते चराचर, तेव्हा होते पंढरपूर. असे सुदर्शनावारी म्हणून अविनाशी पंढरी. पंढरपूरचे विठोबा मंदिर हे कोट्यावधी हिंदू भाविकाचं आराध्य दैवत आणि महाराष्ट्राचे कुलदैवत म्हणजे विठ्ठलाचे मंदिर प्रसिद्ध आहे. म्हणूनच पंढरपूरला दक्षिण काशी म्हणतात. हे भीमा नदीच्या म्हणजेच चंद्रभागेच्या काठावर वसले असून सोलापूर जिल्ह्यात येते. काही मध्ययुगीन कानडी शिलालेखात या तीर्थक्षेत्राचे नाव पंडरंगे असे आहे. पुंडरीकपूर, पंढरपूर, पंढरी या नावाने हे शहर प्रसिद्ध आहे. पुष्करात त्रिगुणम पुण्यन केदारात षड्गुणम भवेत, वाराणस्याद दशगुणम अनंतौ श्री गिरे रवी. अर्थात हे क्षेत्र पुष्कर क्षेत्राच्या तीन पट, केदाराच्या सहा पट, वाराणसीच्या दहा पट व श्रीशैलाच्या अनंत पट फल देणारे आहे. येथे यात्रा, वारी, वास व दानधर्माचे अतिशय महत्त्व आहे. म्हणूनच शेकडो वर्षाची वारी परंपरा आजही चालू आहे. ज्ञानेश्वर महाराजांचे पणजोबा त्र्यंबकराव कुलकर्णी हे देखील वारी करत असत, त्यामुळे त्यांच्या घरी वारी परंपरा होतीच. इसवी सन सोळाशे पंच्याऐंशीमध्ये तुकारामाचे धाकटे सुपुत्र नारायण बाबा यांनी वारीमध्ये काही बदल घडवले. संत तुकारामाच्या चांदीच्या पादुका त्यांनी पालखीत ठेवून ही दिंडी ते आळंदीला घेऊन आले आणि त्याच पालखीत संत ज्ञानेश्वराच्या पादुका ठेवल्या आणि वारी चालू केली, जी परंपरा इसवी सन अठराशे तीसपर्यंत होती. पण पुढे देहूची तुकाराम महाराजांची पालखी वेगळी आणि आळंदीहून ज्ञानेश्वरांची पालखी वेगळी अशी परंपरा चालू झाली. यामध्ये अनेक संतांच्या दिंड्या त्यांच्या गावावरून चालू झाल्या.
ज्यामध्ये लाखो वारकरी सामील झाले. आजच्या वारीचे जे नयन मनोहर शिस्तबद्ध रूप दिसते त्याचे श्रेय जाते श्री गुरु हैबत बाबांना. ग्वाल्हेरच्या दरबारात हैबत बाबा सरदार असल्यामुळे पालखी सोहळ्यास राजाश्रय असावा म्हणून श्रीमंत अंकलीकर शितोळे सरकारकडून घोडे, हत्ती, तंबू, नैवेद्य व्यवस्था, जरीपटका असा सरंजाम त्यांनी मागून घेतला. त्यात हत्ती वगळता दिंड्यामधील शिस्त, नियम, चालण्याचा क्रम, भजनाची पद्धत, इतर प्रथा, निर्णय घेण्याची पद्धत हे इसवी सन अठराशे एकतीसपासून ज्या प्रकारे सुरू केले तसेच आजही पाळले जाते. पूर्वी तर दळणवळणाची साधने नव्हती म्हणूनच पायीवारी करत असत. पण आज सर्व साधने असताना देखील उन्हातानाची, पावसाची, वादळवाऱ्याची पर्वा न करता, कशाचीही तमा न बाळगता पांडुरंगाचा, संतांचा जयघोष करत, नाचत, भजन कीर्तनात दंग होऊन वारकऱ्यांची पावले पंढरीच्या दिशेने पडतात. आपणही या निमित्ताने गुरुपौर्णिमेपर्यंत संत चरित्राची उजळणी करू आणि vitthal नामाच्या रूपाने वारीत सहभागी होऊ. कारण जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, जाता पंढरीशी सुख वाटे जीवा, आनंदे केशवा भेटताची, जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, जाता पंढरीशी सुख वाटे जीवा, जाता पंढरीसी.